सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात 4 पालिका वगळता अन्य 8 पालिकांच्या निवडणुकीसाठी आज मंगळवारी मतदान होत आहे. या निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडीमध्ये फूट पडली असून महायुती व महाआघाडीतील पक्ष एकमेकांच्या विरोधात ठाकले आहेत. सर्वाधिक पालिकांच्या निवडणुका भाजप लढत असून महायुतीमध्ये कोण ठरणार पहिल्या क्रमांकाचा पक्ष हे बुधवारी निकालानंतर स्पष्ट होणार आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांसह 6 आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली असून गेल्या काही दिवसांपासून त्या त्या ठिकाणांच्या आमदारांनी पालिका क्षेत्र पिंजून काढून कार्यकर्त्यांना ताकद देण्याचे काम केले आहे. ग्रोमर कंपनीचा संचालक संदीप भास्कर सावळे याला राहता पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या फसवणूक प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने 8 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. त्यापूर्वी या प्रकरणातील मुख्य सूत्रधार भूपेंद्र राजाराम सावळे याला अटक करण्यात आली होती. त्याच्या विरोधात राहता आणि शिर्डी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचे दोषारोपपत्र न्यायालयात सादर करण्यात आले आहे. श्रीरामपूर नगर परिषद निवडणुकीचे मतदान पार पडण्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून मतदान अधिकाऱ्यांसह 89 मतदान केंद्रांवर मतदान पथके रवाना झाली आहे. आज मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी श्रीरामपूर नगर परिषद निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी किरण सावंत व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद वाघ, मच्छिंद्र घोलप आदींसह सर्व अधिकारी कर्मचारी निवडणूक प्रक्रिया पार पाडित आहेत. शहरात 89 मतदान केंद्र असून प्रत्येक मतदान केंद्रांवर मतदान केंद्राध्यक्षसह एक पोलीस व इतर सहाय्यक असे कर्मचारी तर इतर राखीव असे सुमारे 500 कर्मचारी नियुक्त केले आहेत. माळकूप येथे वृद्ध महिलेला धमकावून घरफोडी करणारा चोरटा अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगाराला अटक करत 62,956 रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गणेश रमेश काकडे असे अटकेतील चोरट्याचे नाव आहे. हौसाबाई कोंडाजी राहिंजा या 22 नोव्हेंबर रोजी रात्री घरी झोपल्या होत्या. मध्यरात्री 2 अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि त्यांच्या तोंडावर हात ठेवत गप्प रहा, आरडाओरड केली तर जीव मारू अशी धमकी दिली.
नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुरी शहरात अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांवर करण्यात आलेल्या कारवाईत राहुरी पोलिसांनी एक स्विफ्ट डिझायर कारसह दारूचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार प्रगती शाळा परिसरात सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार स्विफ्ट कारमधून विनापरवाना देशी व विदेशी दारूची वाहतूक केली जाणार असल्याची खात्री झाल्यानंतर पोलिसांनी त्वरित पथक रवाना केले. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत देशात 486 लाख टन ऊसाचे गाळप करण्यात आले. गेल्या वर्षी याच काळात 334 लाख टन ऊस गाळप झाले होते आणि त्यातून 41.35 लाख टन नवीन साखरेचे उत्पादन झाले आहे. गेल्या वर्षी या तारखेपर्यंत 27.60 लाख टन साखर उत्पादन झाले होते. नोव्हेंबर अखेरपर्यंत साखरेचा सरासरी उतारा 8.51% असून तो गेल्या वर्षीच्या याच तारखेला 8.27% होता. दरम्यान केंद्र सरकारकडून साखरेची किमान विक्री दर, इथेनॉलच्या किमतीबाबत संदिग्धता असताना महाराष्ट्रासह देशात गाळप हंगाम जोमात सुरू झाला आहे. संगमनेर शहरातील मालदाड रोड येथे एका गल्लीत पाकिट वाटप करत असलेल्या संशयावरून कासारा दुमाला येथील एका तरुणाला परिसरातील नागरिकांनी पकडून पोलिसांच्या हवाली केले. संगमनेर नगरपालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून उमेदवार व राजकीय पक्षांचे पदाधिकारी प्रचारात व्यस्त आहे. संगमनेर शहरातील मालदाड रोड परिसरातील जगदंबा कॉलनीमध्ये शनिवारी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास अर्जुन रुपवते नावाचा हा तरुण पैसे असलेली पाकिट वाटप करत असल्याचा काहींना संशय आला. त्यामुळे परिसरातील तरुणांनी पोलिसांना याची माहिती दिली. अहिल्यानगर तालुक्यातील बिबट्याच्या मानवी क्षेत्रातील वाढता वावर तसेच शेतकऱ्यांच्या पशुधनाच्या होणाऱ्या शिकारी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. तालुक्यात मानव बिबट संघर्षात होत असलेली वाढ पाहता वन विभागातर्फे युद्ध पातळीवर बिबट्याच्या बंदोबस्तासाठी प्रयत्न सुरू आहेत. गावोगावी जनजागृती, शाळा महाविद्यालयांमध्ये मार्गदर्शन शिबिर तसेच बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी पिंजरे बसवण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाशी संलग्न असलेल्या महाराष्ट्र राज्य राजपत्रित पशुवैद्यकीय संघटनेची निवडणूक शिर्डी येथे 30 नोव्हेंबरला पार पडली. यासाठी राज्यभरातून 1625 पशुवैद्यकीय अधिकारी, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त तसेच सह आयुक्त पशुसंवर्धन हे मतदान करण्यासाठी उपस्थित होते.
पारनेर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनतर्फे आयोजित क्रिकेट स्पर्धेत शानदार खेळ करीत भाळवणी वॉरियर्स संघाने विजेतेपद पटकावले. पारनेर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनतर्फे पारनेर डॉक्टर्स प्रीमियर लीग ही साईदीप अकॅडमी मैदानावर ही क्रिकेट स्पर्धा झाली. गेल्या 3 वर्षापासून आयोजित करीत असलेल्या या स्पर्धेत Parner Tigers, Nighoj Super King, Takli Challenger, Bhalwani Warriors, Supa Avenger या 5 संघांनी सहभाग घेतला होता. सह्याद्री टॉप 10 आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.